मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये गेले काही महिने सुरू असणारा जरांगे विरुद्ध भुजबळ हा संघर्ष आता एका नव्या राजकीय वळणावर येऊन ठेपलाय. या संघर्षाची जागा आता शिंदे गट विरुद्ध भुजबळ या वादानं घेतल्याचं दिसतंय. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड भुजबळांविषयी अर्वाच्य भाषा वापरत असल्याची क्लिप व्हायरल झाल्यानंतर आता या वादानं चांगलीच उचल खाल्ली आहे. नेमकं काय घडतंय बघूया या स्पेशल रिपोर्टमधून. मराठा आरक्षणाबाबत सरकारनं काढलेल्या अधिसूचनेनंतर नवी मुंबईसह राज्यभरात असा गुलाल उधळला गेला. राज्यभर सेलिब्रेशनही झालं. त्यानंतर मराठा आरक्षणावरनं सुरू असलेला वाद शांत होईल असं अनेकांना वाटत होतं. मात्र प्रत्यक्षात हा वाद आता वेगळ्याच राजकीय वाटेनं जाऊ लागलाय. आतापर्यंत जरांगे विरुद्ध भुजबळ असा हा आरोप प्रत्यारोपांचा सामना सुरू होता. या सामन्यात आता शिंदे गटाचे आमदारही मैदानात उतरलेत. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांची एक ऑडिओ क्लिप गुरुवारपासून व्हायरल होतीये, ज्यात त्यांनी भुजबळांचा अर्वाच्य भाषेत समाचार घेतलाय.
कोण बोलतो?
दुर्गेश बागुल बोलतो,
कुठून?
कल्याण.
हा बोला.
साहेबांनी आता काय स्टेटमेंट दिलं ते?
दिलं ना त्या भुजबळच्या त्याच्या माजाला तो मला सांभाळून करतो ना, त्याच्या मी त्याचा बी कापणार, त्याच्या जीभ बी कापणार, कापणार.
हां हां
काय म्हणणं आलं?
साहेब, तुम्ही चुकीचं बोलताय.
आणि तू बी ये रे भाड्या, तो खा तो त्या मायची
ऐका हो साहेब, ऐका, आम्ही पण शिव कार्यकर्ते, कळलं का? तुम्ही असं बोल भावना नका दुखू, कळलं का?
त्याच्या मायचा मी तुला शिवसेनेच्या मी तुला खानदान बी खतम करतो.
हां.
हा.
Chhagan Bhujbal आंनी या क्लिपमधल्या भाषेवर आक्षेप घेत संजय गायकवाडांना जोरदार टोला लगावलाय. गायकवाडांना त्यांची जागा दाखवून देण्याचा प्रयत्न करताना भुजबळांनी बॉलिवूड चित्रपटात अनेकदा वापरल्या जाणाऱ्या लोकप्रिय डायलॉगचा आधार घेतलाय.
संजय गायकवाड, माझा राजीनामा मागण्याचा अधिकार सर्वसामान्य माणसाला सुद्धा आहे, तो आमदारांना सुद्धा आहे, त्याबद्दल माझं काहीही म्हणणं नाही. परंतु ती भाषा त्यांनी जी वापरली ती काही बरोबर नाही. मला असं वाटतं ते म्हणजे आताही शिवसेनेचे आहे, म्हणजे पूर्वी शिवसेनेतच असणार. <laughs> मला त्यांना सांगायचं आहे, अरे बाबांनो, ज्या शिवसेना इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही शिकलात त्या इन्स्टिट्यूटमध्ये मी सिनियर प्रोफेसर होतो. भाषा जरा जपून वापरायला पाहिजे. त्याबद्दल आता त्यांचे नेते आहेत शिंदेसाहेब, ते पाहतील.
केवळ भुजबळच नव्हे तर शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी देखील गायकवाडांच्या भाषेवर आक्षेप नोंदवलाय.
नाही, संजय गायकवाडांची भाषा योग्य नाही हे निश्चित आहे, त्याचं मी समर्थन करणार नाही.
परंतु हे बोलावं का लागतं याच्या मागचं सुद्धा त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि बोलताना आपल्यापेक्षा कोणताही ज्येष्ठ नेता असेल तर त्याच्याबद्दल एक थोडी आपण इतक्या टोकाची भूमिका घेऊ नये असं माझं मत आहे.
स्वपक्षीयांसह अनेकांकडून टीका होऊनही संजय गायकवाड मात्र आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. मराठा समाजाला मिळणाऱ्या आरक्षणात खोडा घालू पाहणाऱ्या भुजबळांवर आपण हल्लाबोल सुरूच ठेवणार असल्याचे स्पष्ट संकेत त्यांनी दिले.
मंत्रिपदावर काम करताना राज्यातली जनता ही आपल्या सगळ्यांकरता सर्व सारखी असते आणि कुठला एखादा समाज काही मागणी करत असेल किंवा तो त्या अडचणीमध्ये असेल, त्याची हालत खराब असेल आणि त्याच्या नोंदी सापडून जर त्याला न्याय मिळत असेल तर त्याला विरोध करणं, तेही मुद्दाम टोकाचा विरोध करणं ही भूमिका आम्हाला आवडलेली नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या विरोधात ती भूमिका घेतली. मी काही कोणा OBC किंवा कोणा समाजावर बोललो नाही, मी वैयक्तिक Chhagan Bhujbal बोललेलो आहे आणि बोलत राहील, मी काही पर्वा करत नाही.
शिंदे गट आणि भुजबळांमध्ये पेटलेल्या या म्हणव्यात जितेंद्र आव्हाडांनीही आपले हात शेकून घेतले. भुजबळांच्या वयाचा उल्लेख करत त्यांना पक्षात एकटं पाडलं जात असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. तर आव्हाडांच्या या वक्तव्याचे आभार मानण्यापलीकडं भुजबळांनी शांत राहणंच पसंत केल्याचं दिसतंय.
भुजबळांना एकटं का पडलं त्यांच्या पक्षाने? कुठे गेले सगळे मोठे नेते? कुणाला घाबरतायत? ते कुठल्या जातीचे पातीचे द्या सोडून, पण मंत्रिमंडळातल्या एका सहकार्याविरुद्ध असं बोललं जातं तेव्हा तुम्हाला वाटत नाही? एरवी भुजबळांनाच्या भूमिकेशी लांब जाताना मोठ्यांनी येऊन पत्रकार परिषदा घेतल्या की आमचा आणि भुजबळांचा काही संबंध नाही, राष्ट्रवादीची ती भूमिका नाही. मी नंतर एखादी तरी सांगेन की OBC, BC, SC, ST बद्दल इथल्या प्रमुख नेत्यांची भूमिका काय होती.
मी आभारी आहे आमचे मित्र जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल, त्यांनी जे माझ्याबद्दल प्रेम दाखवलं त्याबद्दल खरोखरच विरोधीय आहे.
एकीकडे मराठा आरक्षणाची शपथ पूर्ण केल्याचा मुख्यमंत्र्यांचा दावा, दुसरीकडे शिंदे गटाच्या आमदारांनी भुजबळांवर चढवलेला शाब्दिक हल्ला आणि तिसरीकडे भुजबळ भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा, यामुळे महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालंय. त्यात अगोदर गुलाल उधळून पुन्हा जरांगेंनी उपोषणाचा इशारा दिल्यामुळं शिंदे गटात अस्वस्थता असल्याचं चित्र आहे. त्यामुळे त्रिशूळ सरकारात त्रिशूळाची टोकच एकमेकांना टोचू लागली आहे. सरकारमधील ही अंतर्गत धुसफूस इथंच थांबणार की त्रिशूळाची टोकं एकमेकांना रक्तबंबाळ करणार हे लवकरच समजेल. बुलढाण्याहून संदीप वानखेडे आणि नाशिकहून किरण ताजणेसह ओंकार वाबळे आणि अमोल जोशी, pudhari News.